Hello guys, Ganesh Chavan this side. I hope आप सभी अच्छे होंगे। तो जैसे कि जानते हो, हम जयपुर मीटअप के लिए 3 दिन के लिए 5 स्टार होटल में रुके हैं। तो अभी फ़िलहाल हम होटल में हैं। तो हमें अभी मीटिंग ख़त्म करके आए रूम को। तो मेरा एक बिजनेस पार्टनर है कि ये लोग कैसे कमा रहे और इसका फ्यूचर क्या है, skillpaisa में कैसे ज्वाइन हुए, तो अभी कैसे चल रहा है इनका बिजनेस, थोड़ा उनके मुंह से सुन लेते हैं। अभी बात करते हैं भीमराज सर है, जो मेरा बिजनेस पार्टनर है। हम दोनों मिलके आए मुंबई से, ये कल्याण से बिलोंग करते हैं मुंबई से। तो इनसे बात से सुनते हैं कि बिजनेस कैसा है, आगे कैसा चलने वाला है और इनका बिजनेस कैसा हो रहा है।
Okay, thank you so much Ganesh sir. तुमचं अभिनंदन आहे की तुम्ही मला सपोर्ट केला, गाईड केला आणि मी तुमच्या मार्फत हा बिझनेस जॉईन केला आणि तुमच्या मार्फत हा बिझनेस जॉईन करून मी साधारण इथून 50+ अर्निंग केलेली आहे. ओके, आणि हा जर तुम्ही मला हा सपोर्ट दिला नसता, हा प्लॅटफॉर्म दिला नसता, तर मी एवढी अर्निंग करू नाही शकलो असतो, कारण की तुमचा सपोर्ट आहे तर मी आहे. ओके, तर मी फक्त तुमच्याकडे बघितलं, कारण की तुम्ही लाईव्ह अर्निंग करता ते. ओके, तुम्ही डेली अर्निंग करता ते. मी तुमच्याकडून काही शिकलो, काही गोष्टी शिकायला भेटल्या मला आणि ते मी काय केलं, इम्प्लिमेंट केलं किंवा फॉलो केला. त्या गोष्टी फॉलो करून मी आज इथपर्यंत पोहोचलोय. तुमच्यासोबत जयपूर इव्हेंट करतोय, Goa इव्हेंट पण झाला आपला आणि नेक्स्ट आपण अजून काही वेगळं करू, अचिव्हमेंट करू आणि सेलिब्रेशन करू भरपूर काही मोठं, कारण की हा बिझनेस आपल्यासाठी आहे. आपल्याकडून लोकांना बिझनेस देता आला पाहिजे, जॉबची संधी दिली गेली पाहिजे. जो न घेणारा असतो, म्हणजे जॉब देणारा आणि घेणारा वेगळा असतो, तर आपण देणारे बनले पाहिजे. काय बनले पाहिजे? देणारे बनले पाहिजे. तर मी एवढंच सांगतो, 3 दिवसाची ट्रिप होती आमची, सोबत आलो, एकदम मस्त वाटलं, छान वाटलं आणि भरपूर काही नवीन शिकायला भेटलं. मी आजपर्यंत राजस्थान, जयपूर बघितलं नव्हतं, पण skillpaisaच्या माध्यमातून मी जयपूर इव्हेंट करू शकलो आणि जयपूर सिटी काय आहे, कशासाठी फेमस आहे आणि लोक काय येतात राजस्थानमध्ये, जयपूरला काय येतात, हे भरपूर शिकायला भेटलं. आणि भरपूर अशी आमची फॅमिली आहे, त्यांच्यामधून पण मला शिकायला भेटलं. तर मी तुम्हाला एकच सांगतो मित्रांनो, बघा, लाईव्ह आम्ही अर्निंग करतोय, जशी आम्ही लाईफस्टाईल जगतोय तशी तुम्ही पण जगू शकतात. मी पण एक छोट्याशा गरीब घराण्यातून इथपर्यंत आलोय, इथपर्यंत पोहोचलोय मी. जर हा प्लॅटफॉर्म मला भेटला नसता तर मी इथपर्यंत आलो नसतो आणि चांगली अचिव्हमेंट केली नसती. ओके, तर मग सजेशन एकच आहे, काही काही मुलं फक्त नाराज होतात पैसे नसल्यामुळे, काही काही मुलं नाराज होतात की बाबा पैसा कुठून आणायचा, पैसा कसा कमवायचा आणि मला कोण सांगणार पैशाबद्दल, हे गाईड कोणी करत नसतं. जर तुम्ही एखादा प्लॅटफॉर्म चूज केला, त्या प्लॅटफॉर्ममध्ये जर तुम्ही चांगली अर्निंग करू शकता, ते फ्युचर घडू शकता, ते फक्त तुम्हाला काय एक डिसिजन, ठामपणे उभं राहायचं आहे त्या सक्सेससाठी जे तुम्ही चूज करणार आहे. फक्त चूज करा, डेफिनेटली तुम्ही इम्प्रूव्हमेंट करणार, डेफिनेटली तुम्ही सक्सेस होणार. फक्त तुम्हाला थोडा कन्सिस्टंट होऊन काम करायचं आहे, फोकस ठेवून काम करायचं आहे. हीच माझ्याकडून गाईडलाईन असेल. ओके, तर तुम्ही आमच्यासोबत जोडू शकतात, जसे की गणेश सर आहे, जसे की मी आहे भीमराज. ओके, तर तुम्ही आमच्या जे आयडिया आहे इंस्टाला तुम्ही फॉलो करू शकतात, फॉलो करून DM करू शकतात. अधिक माहितीसाठी तुम्हाला ही रील्स दिली त्याला DM करून शेअर करू शकतात आणि प्लस तुम्हाला अधिक माहितीसाठी काही अर्जंट काम असेल तर तुम्ही कॉल करून किंवा मेसेज करू शकतात. Thank you so much.
देखो दोस्तों, रिजल्ट आपके सामने है. अभी देखे मेरे बिजनेस पार्टनर भी कैसा ये करे, तो आप डिसीजन आपके हाथ में है. हमारा डिसीजन, एक डिसीजन हम बदले थे, हमारा लाइफ अभी बदल चुकी है. हम फाइव स्टार होटल में खड़े के आपके सामने बात कर रहे हैं. कल आप भी ये जगह पे रह सकते हो. डिसीजन आपके हाथ में है, तो बहाना मत बनाओ, बिजनेस स्टार्ट करो और skillpaisa के साथ आपका जर्नी स्टार्ट करो. Thank you very much.